उत्तर देण्यापूर्वी
दादाच्या वयाच्या मानाने तो बच्चा आहेच, कारण दादा दादा आता सिनियर सिटीजन्स आहेत. दादाच ऑलमोस्ट सिक्स्टी. संविधानाप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक संविधान दिलं. त्या संविधानाच्या चौकटीत राजकारण आणि समाजकारण होतं, त्याच्यात वयाची अट नाही. Let me complete.
मूळ मुद्दा मला बाजूला राहिला होता, दादा अपयशी ठरलेत की नाही हे सर.
यश अपयश एका व्यक्तीला, इरिगेशन खात्याचे मंत्री देवेंद्र फडणवीस, पाणी त्यांच्या अंडर येतं, आणि पुणा म्युन्सिपल कॉर्पोरेशन भ्रष्ट जुमला पार्टी, सॉरी भारतीय जनता पार्टी त्यांच्याकडे आहे हे पाच वर्ष. त्याच्यामुळे एका व्यक्तीला सांगण्यापेक्षा सरकार, भ्रष्ट जुमला पार्टी ज्यांनी पुणेकरांना फसवून सत्ता आणली, ते नगर विकास खातं आणि इरिगेशन डिपार्टमेंट यांनी पाण्याचे प्रश्न आमचे सोडवले पाहिजेत, एक नागरिक म्हणून पण आणि लोकप्रतिनिधी म्हणून पण.
नगरविकास
काही अजित पवार वारंवार सभेमधून शरद पवार साहेबांच्या वयाचा दाखला देतात. कालही ते बोलताना असं म्हणाले की चौऱ्याऐंशी वय झालं तरी थांबत नाहीये, हट्टीपणा करतायत, आम्ही अनेकदा समजवण्याचा प्रयत्न केला.
त्यांनी
म्हणजे आम्ही
हे बघा,
मार्गदर्शन करावं.
आम्ही आहोत ना, काही चुकलं तर आम्हाला सांगू शकतात असं वारंवार म्हणता येते.
ठीक आहे, लोकशाही आहे, प्रत्येकाला त्याचं मन मोकळं करायचा अधिकार आहे.
पण सातत्याने साहेबांचं वय काढलं जातं आणि पार्टीकडून कोणीच समोरून असं थेट दादांना काउंटर करायला पुढे येत नाही.
पण तुम्हाला सांगू, actually it is so cool. मला विचाराल तर की एट्टी फोरला पण माणूस एवढा जिद्दीने लढतोय, हा खरं तर आदर्श असला पाहिजे. म्हणजे
हेच दादांची सगळ्यात मोठी अडचण आहे.
अडचण कशाची आता, अडचण कशी होऊ शकते त्याची? तेव्हा अडचण कधी येते, जेव्हा आपल्याला दोघांना एकच गोष्ट हवी असते तेव्हा अडचण येते. दोघांना कुठे कुठली कुठली गोष्ट कुणालाच ती दादाला हवी आहे ती हवी आहे.
ताई पण या.
अडचण नाही, अडचण नाही हे महाराष्ट्राने नेमकी कसं घ्यायचं?
म्हणजे
तुम्ही म्हणता ना दोघांनाही अडचण नाहीये, महाराष्ट्राने कसं बघायचं याच्याकडे?
नाही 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 पवार साहेब has played a glorious innings. त्यांचा करिअर ग्राफ बघा ना, त्याला मी कोण आहे, मी तर खूपच लहान आहे त्या त्यांचा ग्लोरियस करिअरबद्दल बोलायला.
तेच दादा म्हणतायत की साहेब हट्टीपणा करतायत, तर आमचा एक पुढचा असा एक प्रश्न आहे की दादांचे कोणते कोणते हट्ट साहेबांनी पण पुरवले ते पण जरा एकदा.
ते मी कशाला सांगू, ते उभ्या महाराष्ट्राने पाहिलेले आहेत.
त्यामुळे वयाचा मुद्दा काढत असताना काल रोहित पवारांना बच्चा म्हणून त्यांनी त्याचा उल्लेख केला, दादांनी उल्लेख केला त्यांचा, त्यांना उत्तर देण्यापूर्वी
दादाच्या वयाच्या मानाने तो बच्चा आहेच, कारण दादा दादा आता सिनियर सिटीजन्स आहेत. दादाच ऑलमोस्ट सिक्स्टी फाईव्ह, त्याच्यामुळे दादा माझ्यापेक्षा दहा नाही नाही आता तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे.
मोठ्या अर्थाने दादांनी निवृत्त घ्यायला हरकत नाही ना मग.
संविधानाप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक संविधान दिलं, त्या संविधानाच्या चौकटीत राजकारण आणि समाजकारण होतं, त्याच्यात वयाची अट नाही. Let me complete. तर त्याच्यामध्ये वयाची अट नाही आहे, त्याच्यामुळे दादानी कधी निवृत्त व्हावा तो दादाचा वैयक्तिक प्रश्न आहे, तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो एक. दुसरं, दादा माझ्यापेक्षा दहा वर्षांनी मोठे आहेत, त्याच्यामुळे he sixty five, so he is senior in every sense of the word. आणि sixty five is senior citizen, साठ नंतर या देशात सिनियर सिटीजन्स आहेत, ते एक दुसरी मुद्दा. आणि तिसरी गोष्ट, is nothing wrong in being a senior citizen. माझा नवरा पण सिनियर सिटीजन आहे, he is also sixty यार, ऐसा मत करो, माझा नवरा हे पण आहे सिक्स्टी आहे.
त्याच न्यायाने दादा साहेबांना म्हणतात रिटायर मग त्याच न्यायाने तुम्ही दादांना म्हणा का आता रिटायर व्हा.
नाही नाही पण माझं माझं नाही नाही मी कोणाच्या वैयक्तिक आयुष्यात ढवळाढवळ करतच नाही. मी माझं माझं आयुष्य जगते. आणि तिसरा, तुम्ही बच्चा म्हणला म्हणून, which is a fact की दादा हा काकाच्या अधिकाराने त्याला बच्चा म्हणला, त्याच्यामुळे तो अधिकार दादाला आहे काका म्हणून एक. पण एक ऑब्झर्वेशन मी तुम्हाला सांगते की म्हणजे it's it's an interesting fact की रोहितच्या वयामध्ये आदरणीय पवारसाहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते.
ताई, पण आतापर्यंतच्या एकूण अ, ज्या पद्धतीने अजित पवार अग्रेसिव्ह होत आहेत, ज्या पद्धतीने he is countering तुम तुमची राष्ट्रवादी, त्या पद्धतीने तुमच्याकडनं उत्तर दिलं जात नाहीये, याचं कारण काय?
तसं तुम्ही काही सुचवू
कारण आतापर्यंत अनेक मुद्द्यां
कारण कारण का we are policy makers. I am मी राजकारणात पॉलिसी करायला आले. चॅनल्सवर that's not my job. My job is to make good policy. मला पार्लमेंटमध्ये परफॉर्म करणं is part of my job. माझ्या लोकसभा मतदारसंघात पाणी आहे का नाही, that is a part of my job. माझ्या लोकसभा मतदारसंघात कांद्याला भाव देणं is part of my job.
नाही, बाय तुम्ही I mean Rashtrawadi.
त्याच्यामुळे मी No no मी माझं स्वतःचं म्हणते. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय पवारसाहेब आहेत, त्याचे अध्यक्ष एक राजकीय पक्षाचं काम हे पॉलिसी मेकिंग असतं. तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आणि एक राजकीय भूमिका मांडण्यासाठी आम्ही इथे आलो. राष्ट्रवादी काँग्रेस आणि आदरणीय पवार पवार साहेबांची स्टाईल ही कधीच व एका व्यक्तीबद्दल बोलणारी कधीच राहिलेली नाही. आणि हे आमच्यावर झालेले संस्कार आहेत. आणि आपल्यापेक्षा वयाच्या, म्हणजे हे माझ्या मूर्त बोलते मी, आपल्यापेक्षा वयाच्या मोठ्या माणसाबद्दल आपण फार बोलायचं नाही, हे माझ्यावर झालेले सं बोलायचंच नाही. आणि जर ते काही हा
दादावर संस्कार कमी झालेत का? संस्कार कमी झालेत असं वाटतं?
तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, मी माझं बोलते.
कारण साहेबांचं सातत्याने वय काढणं याला संस्कार म्हणता येत नाही ना.
नाही, वैयक्तिक असलं तरी म्हणजे तुम्हाला असं वाटतं का?
तर तो त्यांचं, मी सांगते ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला त्याचं मन मोकळं करायचा अधिकार आहे. त्याच्यामुळे त्यांना जे योग्य वाटत असेल ते ते बोलत असतील.
दादा हे मनापासून बोलतायत का बोलवितं धनी कोण असं वाटतं?
हा, असं काही आहे का?
आता हा हे सगळे प्रश्न तुम्हाला त्यांना विचारायला लागतील, मी कसं त्याचं उत्तर देणार? परसेप्शन, रियालिटी ते तुम्हाला त्यांनाच विचारायला लागेल. तुम्ही भेटता ना महिना आठवड्यातून एकदा.
नाही, पक्षाचा.
ताई ताई तुम्ही सांगितलं बरोबर आहे, आयडियल पॉलिटिक्स तुम्ही सांगितलं, उत्तर नाही दिलं पाहिजे, पॉलिसी मेकर्स तुम्ही आहात, मान्य आहे.
हो, मी पॉलिसी मेकरच आहे.
नाही, हा नाही, पण मुद्दा असा आहे त्यातनं लोकांमध्ये, मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होतो. पुन्हा एकदा पवार फॅमिली एक आहे की काय असा एक मेसेज जातो, संभ्रम असतो.
एक होणे एक कशी होऊ शकते? एका बाजूनी अटॅक होतो आणि दुसऱ्या बाजूनी गप्पा होतो माणूस, असंही असू शकतं ना की आरेला कारे म्हणणं कधी कधी सोपं असतं, पण शांत बसून सहन करायला जास्ती ताकद लागते. कुठल्याही महिलेला विचार आहे, शांत बसून सहन करणं ह्याला जास्त ताकद लागते. आरेला कारे म्हणायला फार ताकद लागते.
तर महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची चर्चा चालू आहे, दिल्लीमध्ये बैठका चालू आहेत, तर महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किती जागा लढवणार साधारण?
You are not in the numbers game. जर जेव्हा आमची सगळी सविस्तर चर्चा होईल तेव्हा ऑफिशियली तुम्हाला आमच्या इंडियाच्या वतीने आम्ही
पण पक्षाचा काही स्टँड, आठ जागा, दहा जागा?
आमचा जो पक्षाचा स्टँड आहे तो आमच्या मित्रपक्षांच्या बरोबरच आम्ही चर्चा करू, तो मीडियामध्ये आम्ही नाही करणार.
ताई, त्याच्याच जोडून एक प्रश्न अजून एक की या इंडिया आघाडीच्या बैठकीत अशी चर्चा झाली होती की एखाद्या जागेवर एखादा पक्ष सलग दोन वेळा पराभूत झाला आणि तिथं ग- सहकारी पक्ष हा प्रभावी असेल तर त्याला संधी द्यायला पाहिजे. या न्यायाने आपण पुणे लोकसभेची जागा क्लेम करणार का?
I am not confirming anything, कारण का आमच्या इंटरनल डिस्कशन्स हे आमच्या पर्सनल आहेत. जसं तुमच्या एडिटोरियल्स, तुमच्या एडिटोरियल्स तुमच्या तुमच्या प्रायव्हेट, तुम्ही थोडी सांगणार आहे तुमच्या एडिटोरियलमध्ये काय चर्चा झाली.
पण हे लोकसभेची जागा हे तर पब्लिक पोर्टल आहे आणि
not at all. आमचं अलायन्सचं discussion is not on public portal.
पण राष्ट्रवादीची तयारी आहे का पुण्याची जागा लढवायची?
बघूया ना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष is a team player, त्याच्यामुळे आम्ही we are a very good team player आणि आम्हाला आघाड्यांमध्ये कसं काम करायचं याचा प्रगल्भ उत्तम अनुभव आहे आणि we have delivered superior results.
ताई, आरेला कार्य करणं सोपं असतं, संयम हा संयमाला अधिक ताकद लागते, शक्ती लागते, अगदी बरोबर आहे. तुम्ही तोच संयम अजित पवारांबाबत दाखवता, मात्र तोच संयम टीका करताना देवेंद्र फडणवीसांना स्पेअर नाही करत.
मी देवेंद्रजींबद्दल वैयक्तिक कधीच बोलत नाही, नेव्हर.
दोन्ही डीसीएम आहेत.
मी पॉलिसीवर बोलते, वैयक्तिक मी कधी त्यांच्यावर टीका केली? मी गृह मंत्रालयाबद्दल बोलते, भ्रष्ट भारतीय जनता पक्षाच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलते, मी वैयक्तिक कुणाबद्दल बोलत नाही.
आमचे सगळे सहकारी तेच विचारतायत की पुण्याचे पालकमंत्री साडेतीन वर्ष पुण्यात यशस्वी ठरलेत का अयशस्वी ठरलेत, याबद्दलचं तुमचं मत काय, तेवढंच विचारतात, बाकी काहीच नाही.
नाही, त्याच्यात इतके अनेक बदल झालेले आहेत कन्सिस्टंटली, म्हणजे वर्गही बदललेले आहेत. पण अर्थातच आज पालकमंत्री म्हणून तीन पालकमंत्री गेल्या तीन वर्षात होऊन गेले आणि आमच्या पदरात अजून तरी काहीच पडलेलं नाही. आणि त्याला कॉर्पोरेशनमध्ये भ्रष्ट जुमला पार्टीचीच सत्ता आहे आणि माझा आज जे चर्चा चालली आहे ती भ्रष्ट जुमला पार्टीशी चाललेली आहे. किंवा इरिगेशन खातं, आत्ता इरिगेशन खात्याचा ह्या वर्षीचा माझा प्रॉब्लेम आहे, त्याचे मंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, अनफॉर्च्युनेटली किंवा फॉर्च्युनेटली. मागच्या वर्षी मला एवढा पाण्याचा प्रॉब्लेम, त्याच्या मागच्या वर्षी नव्हता, कोविडच्या काळात तर पाण्याचा प्रॉब्लेमच नव्हता. त्याच्यानंतर आत्ता गेल्या एक वर्षामध्ये इरिगेशन खातं ज्या पद्धतीने पाण्याची आणि कमी झालेला पाऊस
नाही, पुण्याच्या पाण्याचा प्रश्न अंकुश अण्णा मेयर आहे तेव्हापासून आहे, तो आज ताग्यात कंटिन्यू आहे. तो काही पुण्याच्या पाण्याचा प्रश्न हा कितपत गंभीर आहे, पुण्याच्या पुण्याला नेतृत्व आहे की नाही हा प्रश्न जास्त गंभीर आहे.
नाही. आज मला विचाराल
आणि त्या जे जे नेतृत्व करतात त्या नेतृत्वाबद्दल आम्ही प्रश्न विचारतो.
नाही नाही आज या राज्यात नेतृत्व राहिलं नाही का हा प्रश्न आहे. तुम्ही पुण्याचं काय विचारता?
तुम्ही
पुरा महाराष्ट्र दिल्लीवरनं चालतो असा डेटा स्पीक्स फॉर इटसेल्फ आहे. मी म्हणत नाही डेटा वाईज, मी कधी खोटे आरोप करत नाही. आणि या देशामध्ये नेतृत्व मोठं व्हावं असं मला नाही वाटत कुणालाही वाटतं, कारण का जी जी मोठी नेतृत्व चांगल्या मार्काने पास झाली, जास्तीत जास्त आमदार निवडून आणल्या निवले, अशा कुठल्या राज्यामधला कुठला नेता तुम्हाला दिसतोय? मध्य प्रदेश बघा, राजस्थान बघा, महाराष्ट्र बघा, कुठल्या पक्षात भारतीय जनता पक्ष जिथे जिथे सत्तेत आहे तिथे कुठल्या नेत्याला किंवा मित्र पक्षाला, जे मित्र पक्षाचे होते त्यांनाही घालवले ते
म्हणजे उद्या यांचं हेच होणार.
ते नाही मला माहिती. आता मी काय भविष्यवाणी सांगत नाही.
एक माहिती अशी आहे एक माहिती अशी आहे की केंद्र सरकारनं साडेतीनशे प्रश्न खासदारांनी उपस्थित केले, त्यांना उत्तरच दिलेलं नाहीये अजिबात.
नाही, केंद्र केंद्र सरकार हे अनेक प्रश्नांची उत्तरं देतच नाहीत. अनेक वेळा पार्लमेंटमध्ये जेव्हा प्रश्न येतात तेव्हा प्रश्न एक असतो, उत्तर भलतंच असतं अनेक वेळा. आणि R T I, right to information हे कशासाठी आणलं की लोकांना पारदर्शकपणे कळलं पाहिजे. जेव्हा ते सेल्फीज आणले रेल्वेमध्ये ते लावले, तेव्हा ज्या अधिकाऱ्यांनी ती माहिती दिली त्याची बदली करावी. मग काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं तेव्हा आम्ही जास्त पारदर्शकपणे काम केलं. आता ह्यांना अशी काय गोष्ट लपवायची आहे? माझा अनुभव सांगते, महाराष्ट्र मी दिल्लीमध्ये ते एक ऑर्डर काढली होती की प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये माननीय प्रधानमंत्र्यांचा एक सेल्फी पॉईंट करावा. माझं म्हणणं आहे पक्षाने करावं, सरकार हे मी पहिल्यांदाच पाहिलं. आणि त्याच्यामुळे जेव्हा तो त्याच्याबद्दल मी एम त्या मंत्र्यांना विचारलं, मंत्री म्हणले असं ऑर्डरच आली नाही, माझ्याकडे जी आर होता. म्हणजे minister of state human resource डेव्हलपमेंटला माहिती पण नाही कुठला जी आर आलाय.
ताई, तुम्ही म्हटलं आता पाण्याचा प्रश्न तर आहे, यावर्षी पाऊस नाही झाला, हा कमी हे झाला, तर ट्रॅफिक आणि कचऱ्याचा प्रश्न हा वर्षानुवर्ष चालूच आहे, आणि आत्ताच्याच काळात जास्त वाढला असं वाटतं का?
कमी झालाय, प्रोग्रेसिव्हली वाईट होतोय तो पुण्यात.
आता शहरामध्ये बघतो आपण, औरंगाबाद असो, मुंबई असो, पुणे असो किंवा ज्या नाशिक सिटी असो, ठिकठिकाणी ट्रॅफिकचा प्रश्न हा खूप वर्षापासून आज तर जास्त तो जटिल होत चालला. परंतु याच्यावर तुमचा काय उपाय होता पुण्याच्या संदर्भात? तुम्ही ज्यावेळेस तुमची सत्ता होती त्यावेळेस तुम्ही काय उपाय राबवला?
नाही नाही पहिली गोष्ट की गेल्या पाच वर्षात लोकसंख्या वाढली आणि डेव्हलपमेंट प्लॅन, पुण्याचा डेव्हलपमेंट प्लॅन अनेक वर्ष पेंडिंग आहे, तो तातडीने झाला पाहिजे. ह्याची मागणी मी अनेक वेळा केली की डेव्हलप डी पी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत किती गोष्टी अडकल्या आहेत, त्यामुळे डी पी हा झालाच पाहिजे लवकर.
शिवसेनेची दहा तारखेला निकाल लागतोय अपात्रतेचा, काय अपेक्षा आहेत तुमच्या मित्रपक्षाला न्याय मिळेल?
हा, मित्रपक्षाला न्याय मिळालाच पाहिजे, कारण मेरिटवर आहे. टेन शेड्यूलप्रमाणे केंद्र, तुम्हाला माहिती आहे सुप्रीम कोर्टाचं रुलिंग काय आलेलं आहे की पक्ष मोठा, इलेक्टेड मेंबर्स नाही, असा निर्णय माननीय सुप्रीम कोर्टानेच दिलेला आहे. त्याच्यामुळे त्याप्रमाणे जर झालं तर मला वाटतं नक्की न्याय मिळेलच.
तटकरेंनी सांगितलंय की पुढची निवडणूक आम्ही घड्याळाच्या चिन्हावरच लढू, तर तुमचं त्या बाबतीत चिन्हाच्या संदर्भात काय नेमकं की
हे इलेक्शन कमिशनला माहिती असेल आणि माझ्याकडे कोणी अदृश्य शक्ती नाही आहे बाबा. मी मेरिटवर पास होणारी, पारदर्शकपणे क काम करणारी एक व्यक्ती आहे. त्यामुळे माझ्याकडे कोण अदृश्य शक्ती येऊन माझ्या कानात काही सांगत नाही की असं होणार आहे किंवा तसं होणार आहे. आणि माझा इलेक्शन कमिशन आणि कोर्टावर पूर्ण विश्वास आहे की आम्हाला न्याय मिळेल.
ताई, पुण्याची लोकसभेची जी निवडणूक आहे ती होणार नाहीये असं सुप्रीम कोर्टच्या आजच्या निर्णयाने सिद्ध
आता होईलच ना एक महिने, आता एक महिन्यानीच हे लागेल आचारसंहिता.
जास्त काळ
नाही, पण आता झालं ना, आता एक महिन्यानी लोकसभाच लागते राज्य देशाची.
बारामती लोकसभा मतदारसंघ जिंकण्यासाठी भाजपने जोरदार मोर्चेबांधणी केली. आता अजितदादा पण आपल्या पक्षातून बाहेर गेलेले आहेत. गेल्या वेळ वेळेपेक्षा या वेळेसचं चॅलेंज तुम्ही कसं पाहता?
आयुष्यात एक चॅलेंज असतं आणि कॉपी करून कुणाला पास व्हायचं आहे? मेरिटवर पास होण्यात जास्ती मजा असते ना.
ताई, एनसीपी शिवसेनेच्या निकालावरती एनसीपीचं भवितव्य पण अवलंबून असणार आहे. तुम्ही म्हणता इलेक्शन कमिशन आणि त्यांच्यावरती विश्वास आहे, पण तरी सुद्धा
भवितव्य नाही आमचं त्याच्यावर. हा, आमचं भवितव्य नाही त्याच्यावर, पक्षाचं भवितव्य नाही.
तुमची पण
आमचे जे निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यावर, म्हणजे मी स्वतः पण आहे ना त्याच्यात, जसं मला निलंबन झालं तसं आम्हाला निलंबन झालं, तसं काही पॉली काही आमच्या आमदारांवर डिस्क्वालिफिकेशनही त्यांनी केलेलं आहे. मग हा निर्णय आल्यावर बघू काय होतं.
पण जर शिवसेनेचा निर्णय शिंदे गटाच्या बाजूने, विधानसभा अध्यक्षांचा निर्णय शिंदे गटाच्या बाजूने गेला तर कोर्ट बॅटल हे इनेव्हिटेबल.
हो, अर्थातच.
राष्ट्रवादीची पण अशी तयारी आहे का? कारण राष्ट्रवादीच्या सुनावणीचं पण शेड्यूल अध्यक्षांकडे लागले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष twenty four by seven three sixty five days हा इलेक्शनसाठी तयार असतो. एक आम्ही एक राजकीय पक्ष आहोत एक. आणि आता गेल्या सहा महिन्या वर्षभरामध्ये, सहा महिने नाही किती सहा सात महिन्यामध्ये आता आम्ही थोडंसं आम्हाला लीगल नॉलेज पण कळायला लागले, त्याच्यामुळे आमचे स्किल्स वाढायला लागले.
लीगल बॅटलसाठी तुम्ही तयार आहात?
नाही, let's wait for the result ना. रिझल्ट मी पास होणार का, पहिली येणार का, I I टीमध्ये ॲडमिशन मिळणार का, I am मिळणार, रिझल्ट तो आणि तो फिर कॉलेज डिसाईड करेंगे.
पण अदृश्य शक्तीची भीती आहेच ना तुम्हाला? शंका?
मला भीती नाही वाटत अदृश्य शक्तीची, प्लीज. मला अदृश्य शक्तीची भीती वाटत नाही.
काल देवेंद्र फडणवीस म्हटलं की जेवढी काळजी तुम्ही त्यांची करता त्याच्या दहा टक्के जरी काळजी शरद पवार साहेबांनी केली असती तर आज चित्र वेगळं राहिलं असतं.
ठीक आहे, त्यांचं मत आहे, लोकशाही आहे.
काय नेमकं
मला काय माहिती, त्यांना विचारा. देवेंद्रजी काय बोलले याच्यावर मी कसं सांगणार? ते त्यांचा
थेट प्रश्न आहे. ताई, दादांना एवढं का डिफेंड करता?
काय
दादा एवढे विरोध काय का सारवा सारव करता तुम्ही सातत्याने?
कायम डिफेंड करतात त्यांना?
दादा थेट आक्रमकपणे तुमच्या पक्षावर टीका करता, साहेबांवर टीका करता, हा.
बोलाल अशी अपेक्षा आहे.
म्हणजे बहिणीची एवढी वेडी माया की आता राजकीय अस्तित्व धोक्यात आलंय.
कुणाचं?
स्वाभाविक आहे ना, उद्या बारामती इलेक्शनला काय होणार?
काय
चिंता आहेच ना सगळ्या
तुम्ही ते दादांना का डिफेंड करता तेवढं जरा.
मी एकतर माझा स्वभावच अग्रेसिव्ह बाय नेचर नाही. तुम्ही मला पंधरा वर्ष बघताय.
आरेला कार्य केलं जाईल का यापुढे दादांना?
मी माझा स्वभाव आरेला कारेवाला नाहीच आहे. कारण का मी राजकारणात आरेला करायला आलेच नाही. जर असते ना आरेला कारे तर मी दुसरं काम केलं असतं जे माझ्या संस्कृतीत बसत नाही. ज्या घटना होतात ना तुमच्याकडे कोयता गँगवर, तसले उद्योग करत बसले असते. तसल्याला आरे कारेला मी करत नाही. एक मी एक कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या संस्कृतीत वाढलेली सामाजिक कार्यकर्ती आहे. माझ्यावर भारतीय मराठी संस्कार झालेले आहेत आणि मी राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आलेले आहे. एक पॉलिसी मेकर म्हणून मी आलेले आहे. माझा पार्लमेंटमध्ये देशात पहिला नंबर येतो तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. याचं कारण my core competence is policy making.
पण पार्लमेंटमध्ये तुमचा जो फायरीनेस दिसतो तो इतर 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 वेळी बोलताना
मी फायरी नसते अजिबात. उलट मला बीजेपी कॉम्प्लिमेंट करतं की how well you speak, आणि माझ्यापेक्षा जास्त माझं कौतुक भ्रष्ट जुमला पार्टी सॉरी भारतीय जनता पक्ष करतं आणि त्यांचे प्रत्येक मंत्री माझं नाव त्यांच्या रिप्लायमध्ये घेतात. I am going by data. हा भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांचा मनाचा मोठेपणा आहे आणि मी आभारी आहे त्याच्याबद्दल. आणि ह्याला पार्लमेंटरी डेमोक्रेसी म्हणतात. पार्लमेंटरी डेमोक्रेसीमध्ये जेव्हा आम्ही कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं नाव घेतो त्याच्यात चव्हाण साहेबांचं नाव घेतलं म्हणजे पहिला सुसंस्कृतपणाच येतो त्याच्यात.
ताई, तुम्ही शहरातल्या प्रश्नांवर विकास आराखडा व्हायला पाहिजे वगैरे हे मागणी करताय, पण विकास आराखड्यामधली खेळांच्या मैदानासारखी आरक्षण उठवली जातात.
नाही नाही, I agree with you. दुर्दैव आहे.
कात्रज डेअरीच्या जागेत जे आरक्षण आहे ते उठवलं जात आहे. ऑलरेडी डीपीआर मध्ये मंजूर आहे. आता उठवलं, शेतकऱ्यांचा प्रश्न म्हणून उठवलं तरी पर्यायी मैदानाची तिथे कुठेही जागा नाही. अशा परिस्थितीमध्ये आपला मतदारसंघ म्हणून आपली भूमिका.
मी ऑलरेडी ह्याच्या बाबतीत पत्र लिहिलेलं आहे. आज माझं सकाळी विक्रम कुमारांशी ह्याच्याबद्दल बोलणंही झालेलं आहे. आणि मोकळ्या जागा, क्रीडांगणं, लोकांना वॉकसाठी जाणं, मोकळा श्वास घेण्यासाठी जागा तर ठेवल्या पाहिजेत आपण. त्या कॉन्क्रीट जंगलमध्ये आपण जर राहिलो, आज तुम्ही हे जे बदल बघताय ना, पाऊस कमी होतोय, पाऊस कधीही पडतोय, ह्या सगळे जे इम्पॅक्ट्स आहेत ते कशामुळे? क्लायमेट चेंजमुळे आहेत. कॉन्क्रीट जंगलं करतोय आपण, झाडं कमी होत आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये फार सिरियसली काम करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी पॉलिसी मेकिंग, पार्लमेंटमध्ये होणारे निर्णय, चर्चा, असेंब्लीमध्ये होणारे निर्णय, चर्चा हे अतिमहत्त्वाचे आहेत आणि त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे.
स्पेसिफिक
ताई,
मी ऑलरेडी पत्र लिहिलेलं आहे की आम्हाला क्रीडांगणाची जागा पाहिजे, हे मी ऑलरेडी कॉर्पोरेशनला पत्र लिहिलं.
अयोध्येला तुम्ही जाणार आहात का? निमंत्रण आलंय का?
नाही ना, मला कुठल्याही मन मंदिरात जायला कुणाचंही निमंत्रण लागत नाही.
पण तुम्ही जाणार आहात?
हो ना, जाऊया ना, पूर्ण तू उद्या सगळं काम, जाऊ ना.
ताई, रुपालीताई चाकणकरांनी तुमच्यावर आरोप केला, म्हणजे अमोल कोल्हेवर आणि तुमच्यावर, की दादांच्या जीवावर किंवा दादांच्या कामगिरीच्या जोरावर ताईला लोकसभेच्या मतदारसंघामध्ये किंवा बारामतीमध्ये लक्ष द्यायची गरज लागत नव्हती. आता ताईला दहा पली तिथं तळ ठोकून राहावं लागेल, तर हे कितपत सत्य आहे?
ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे हो. असं काय आमच्याकडून लोकशाही आहे, दडपशाही दिल्लीवाले करतात, आम्ही नाही करत. लोकशाही आहे.
प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीत काय, कारण की अकोल्यातून त्यांनी लढावं अशा पद्धतीने महाविकास आघाडीकडून आग्रह केला जातोय, मात्र त्याला ते म्हटले की मी कुठूनही लढणार, पुण्यातनं, मुंबईतनं, अकोल्यातनं. पहिल्यांदा जागा वाटपाचा जो काही किडा आहे तो तो निश्चित करा.
प्रकाशजी हे महाराष्ट्राचे नाही भारताचे वरिष्ठ नेते आहेत. प्रकाशजी आणि आम्ही एकत्र काम करावं अशी आमची इच्छाही आहे. त्यांचं मार्गदर्शन आणि पार्लमेंटमध्ये ते निवडून आले तर भारताच्या पॉलिसी मेकिंग आणि पार्लमेंटमधला जो डिबेट आहे तो आणखीन उंचावेल. त्याच्यामुळे त्यांनी निवडून यावंच आणि इंडियातर्फे आले तर आम्हाला सगळ्यात जास्त आनंद होईल.
बिल्किस बानो केसमध्ये जे कॉन्व्हिक्ट्स आहेत त्यांना पुन्हा एकदा सरेंडर करायला सांगितलं, म्हणजे गुजरात कोर्टचा जो निर्णय होता तो सुप्रीम कोर्टानं आता रिव्हर्स करून त्यांना सांगितलं की आमचं मत विचारणं हे गरजेचं होतं. याच्यावरची तुमची भूमिका काय आहे? या निर्णयाचं तुम्ही स्वागत करता?
मी सुप्रीम कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते की ती केस ही अतिशय संवेदनशील केस होती, मनाला अस्वस्थ करणारी होती आणि ज्या पद्धतीने जो निर्णय त्यांना त्यांना बेल द्यायचा आणि बाहेर यायचा घेतला आणि ज्या पद्धतीने असंवेदनशीलपणे तो पेढे वाटप आणि त्यांचे सत्कार झाले, हे एक महिला म्हणून नाही पण एक माणुसकी म्हणून लाजीरवाणं होतं. त्याच्यामुळे आज जो सुप्रीम कोर्टाने निर्णय घेतला आहे त्याचं मी मनापासून स्वागत करते आणि सुप्रीम कोर्टाचे मनापासून आभार मानते. That's it.
India आघाडीच्या बैठकीला
काय मी जाणार असले तर नक्कीच कळवेन, आणि नाही तर आपला आहे ना इंस्टाग्राम.
वंचित आघाडी जर तुमच्या सोबत नाही आली तर तुम्ही प्रकाश आंबेडकरांना समर्थन देणार आहात का सपोर्ट करणार आहात?
ना चक, आज तुम्ही सगळा निगेटिव्ह थिंकिंग का करता? Why can't you be an eternal optimistic like me? Me eternal optimistic आहे, सब अच्छा ही होगा. हे झालं तर ते झालं तर मग जर तरवर कशाला?
जर तरवर उत्तर नाही.
We are policy makers boss. झालं, thank you.
Okay, thank you.
Me Sharvari. Subscribe करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.